दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील सीबीडी बेलापूरमधील सेक्टर 8 येथील एबीसी प्री स्कूलमधील चिमुकल्यासोबत शिक्षिकेनं केलेल्या गैरवागणुकीमुळे पालकांमध्ये संताप उसळलाय. 8 ऑक्टोबर रोजी विस्मय प्रतीक रासम या चिमुकल्यावर सहाय्यक शिक्षिका जया हिने वर्गात खेळताना वारंवार हात उचलल्याचा आरोप विस्मयची आई मेघा प्रतीक रासम, राहणार सीबीडी बेलापूर यांनी केलाय. या घटनेनंतर त्यांनी शाळेकडे ईमेलद्वारे तक्रार केली आणि त्या दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज मागितले. मात्र उपप्राचार्य नंदिनी शेट्टी यांनी इतर पालक हरकत घेतील आणि शाळेच्या 25 वर्षाच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल असे कारण देत फुटेज देण्यास नकार दिला. सततच्या आग्रहानंतर त्या फुटेज दाखवण्यास तयार झाल्या. यामध्ये विस्मयवर हात उचलल्यासोबतच वर्गातील उपक्रमांमधून वेगळे ठेवणे आणि मदतनीसांकडून अयोग्य वागणूक मिळाल्याचं दिसून आलं. नंतरच्या ईमेलमध्ये शेट्टी यांनी शिक्षिका जयाला कामावरून कमी केल्याचं सांगून माफी मागितली, पण त्याच मेलमध्ये विस्मयचं नाव शाळेतून काढून टाकल्याचीही माहिती दिली. शाळेकडून हे सीसीटीव्ही फुटेज मागितले असता त्यांनी देण्यास नकार दिला. फुटेज देणं हे आमच्या शाळेच्या धोरणात बसत नाही असा दावा यावेळी करण्यात आला. मात्र पालकांच्या म्हणण्यानुसार प्रवेशावेळी असे कोणतेही धोरण सांगितलं गेलं नव्हतं. या घटनेनंतर बालसुरक्षा आणि शाळा प्रशासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून पालकांनी सीबीडी बेलापूर पोलिसांकडे गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणामुळे पालकांमध्ये प्रचंड संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.